रस्ता बांधणीच्या आधीच शासनाला लाखोंचा गंडा घातल्याचा प्रकार सिल्लोड तालुक्यातील शिवणामध्ये उघड झालाय. शासनाच्या डोळ्यात धूळ फेकण्याचं काम शिवणा ग्रामपंचायत करत आहे. रस्त्याचं काम होण्याआधीच 19 लाखांची बिलं काढून शासनाला गंडा घातल्याचा प्रकार सिल्लोड तालुक्यातील शिवणा ग्रामपंचायतमध्ये उघडकीस आलाय. ग्रामसभेत ॲडव्होकेट निलेश काळे यांनी हा प्रश्न उपस्थित करताच उत्तर देताना प्रशासनाची भांबेरी उडाली. अधिकाराचा गैरवापर करत शासनाच्या डोळ्यात धूळफेक केल्याचा हा प्रकार आहे. विकास कामासाठी ग्रामपंचायतीला संपूर्ण अधिकार दिलेत. शिवणा येथे ग्रामसभेत प्रश्न उपस्थित करताना ॲडव्होकेट निलेश काळे आणि SA Shelke यांनी सांगितलं. यासंबंधी सखोल चौकशी करण्याची मागणी काळे यांनी केली आहे. तर येथील ग्रामदैवत श्री शिवाईदेवी आणि अजिंठा बुलढाणा राज्य महामार्गावरील जिल्हा परिषद शाळेस जोडणारा रस्ता बांधणी आणि नाली बांधकामासाठी 18,90,000चा निधी 15व्या वित्त आयोगातून मंजूर झाला होता. पावसाळ्याआधी काम होणं अपेक्षित असताना ग्रामपंचायत प्रशासनानं बिलं काढून घेतली. या प्रकाराची चौकशी करावी, अन्यथा ग्रामपंचायत कार्यालयासमोर 16 जुलै रोजी उपोषण करू, असा इशारा निलेश काळे यांनी निवेदनातून दिलाय. प्रतिनिधी नदीम शेख, news today 24, सिल्लोड.